की आमच्या घरामध्ये आणि सभोवती अशी चर्चा सुरू झाली की याला दुकानदारच करायचे. परंतु मला माहीत नाही, मला वाटायचं आपल्याला गणितात खूप गती आहे, गणितात आपण चांगला शिक्षक होऊ शकतो, म्हणून मी असहकार पुकारला आणि दुकानात बसायचं बंद केलं आणि शाळेसाठी मी हायस्कूलसाठी मी अहमदनगरला आलो. नमस्कार, मी सर्जेराव भाऊराव निमसे. माझा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील मांडवे या गावचा, एका सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातील. आम्ही 6 जण भाऊ होतो आणि माझं प्राथमिक शिक्षण मांडवे येथीलच 7वीपर्यंत शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झालं. आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषद शाळेचं स्वरूप कसं असतं ते. एक साधारण बिल्डिंग नसायची, गावातल्या देवळात किंवा ह्याच्यात एखाद्या वाड्यात शाळा भरायची. आणि पहिली ते चौथीपर्यंतच मला आठवतं आहे की लहानपणी मला गणितात म्हणजे नंबर्समध्ये आकडेवारीत खूप गती होती. मी जेव्हा दुसरीला असेल त्यावेळेस मला गावातली ज्येष्ठ मंडळी पकडायची आणि हिशोब सांगायची. उदाहरणार्थ मला अजून एक आठवतं आहे, एकाने सहज 3 13 9 12 म्हणजे किती, एक फ्रेज येते, मी लगेच सांगितलं 183, तेव्हा मला लगेच गोळ्या मिळायच्या. असं अनेक प्रकारचे मला त्यावेळेस उदाहरणं की लोकं मला बोलून घ्यायचे आणि माझ्याकडनं हिशोब करून घ्यायचे. पुढे 5वी 6वी 7वीला असताना काही सरकारच्या धोरणामुळे किंवा काही कारणामुळे आमच्या 7वीपर्यंत शाळेत फक्त 2च शिक्षक होते आणि ते पहिली चौथी एक शिक्षक, 5वी 6वी 7वी दुसरे शिक्षक. आणि शिक्षकाची कमतरता असल्यामुळे मला ते खालच्या वर्गाचं गणित शिकवायला लावायचे. उदाहरणार्थ 6वीला असताना 5वीचं गणित, 7वीला असताना 6वीचं गणित. आणि पहिल्यापासून गणिताची आवड असल्याने मला असे एक भ्रम निर्माण झाला किंवा तो माझ्याबद्दल कॉन्फिडन्स आला की आपल्या गणितामध्ये गती आहे आणि गणित शिकवण्यात सुद्धा आपल्याला गती आहे. मी शाळेत असताना मला आमच्या गावात किराणा दुकान होतं आणि मधल्या काळामध्ये त्यावेळेस दुपार शाळा असायच्या, सकाळी 10ला संपायचा पहिलं सत्र आणि दुपारी 3ला सुरू व्हायचं काहीतरी. तर मधल्या काळात वेळ असायचा, त्यावेळेस मी किराणा दुकान चालवायचो. प्रश्न असा, मी लहान असल्याने खेड्यामध्ये त्या काळच्या कल्चरमध्ये की सासूरवासींनी माझ्याकडे खूप मोठ्या प्रमाणात यायचे, धान्य घेऊन वगैरे यायच्या किराणा सामान घ्यायला, त्यामुळे माझं किराणा दुकान खूप मोठ्या प्रमाणात चालायचं. आणि असं लक्षात आलं माझ्या की आमच्या घरामध्ये आणि सभोवती अशी चर्चा सुरू झाली की याला दुकानदारच करायचे. परंतु मला माहीत नाही, मला वाटायचं आपल्याला गणितात खूप गती आहे, गणितात आपण चांगला शिक्षक होऊ शकतो, म्हणून मी असहकार पुकारला आणि दुकानात बसायचं बंद केलं आणि शाळेसाठी मी हायस्कूलसाठी मी अहमदनगरला आलो. हायस्कूलमध्ये आल्यानंतर साधारण त्यावेळेस 8वी ते 11वी या 3 वर्गामध्ये माझी 8वी 9वी नगरला झाली, 10वी कोपरगाव आणि 11वी दादा चौधरी विद्यालय.
त्या काळामध्ये आम्ही आठवी नववीला असताना आमच्या दूधवाल्याजवळ डबा यायचा. जर पाऊस असेल, दूधवाला येऊ शकला नसेल, त्यावेळेस असे रस्ते इतके चांगले नव्हते, आजही चांगले नाहीत, परंतु त्या काळामध्ये दूध जर आला नाही तर आम्हाला त्या दिवशी उपास घडत असे. इतकी त्या काळामध्ये ग्रामीण भागातल्या मुलांची परिस्थिती वाईट होती. एखाद्या खोलीमध्ये 4-5 मुलं राहत असत आणि घरून डबा येत असे. यात आमचं शिक्षण झालं. मी आठवीला ज्यावेळेस न्यू इंग्लिश स्कूलमध्ये होतो, पहिल्या सेमिस्टरलाच मी वर्गात पहिला आलो. त्यामुळे मला कॉन्फिडन्स आला. आणि त्या काळात 11वीपर्यंत चप्पल घालणं हा प्रकार नव्हता. आणि एक खेड्यातला मुलगा येऊन त्याला आठवीपासून इंग्रजी सुरू झाला आणि हा सर्व विषयात पहिला कसा आला याबद्दल लोकांना शंका निर्माण झाली. आणि मला मात्र माझ्याबद्दल एक कॉन्फिडन्स तयार झाला की आपण शिक्षणात नगरमध्ये सुद्धा चांगलं काम करू शकतो. मी मॅट्रिक 11वी त्या काळाची चांगल्या मार्काने पास होऊन ग्रॅज्युएशनसाठी अहमदनगर कॉलेजमध्ये गेलो. अहमदनगर कॉलेजमध्ये असताना Pre degree to BSc mathematics घेतलं. मला त्या काळामध्ये इंजिनिअरिंगला स्कोप होता इंटर सायन्सनंतर, परंतु एकतर बेकारी त्या काळात खूप इंजिनियर्स होती आणि माझी आवड हे बेसिक संशोधन करण्यासाठी, मूलभूत संशोधन करावं अशी कळत न कळत मनात भावना होती. त्यामुळे मी BScला मॅथमॅटिक्स घेऊन BSc pass केलं. खरं म्हणजे 4 वर्ष नगर कॉलेजमध्ये तितकेसे माझ्या जीवनामध्ये फार मोठं काही अर्ज केलं असं नाही आहे. फक्त मी BSc honours गणितात झालो एवढंच आहे. आणि आपल्याकडचं एक दोष असा आहे की वेस्टर्न जगामध्ये ग्रॅज्युएट लेवललाच मुलं खूप आपले व्यक्तिमत्व सुधारतात, परंतु माझा अनुभव असा आहे की मला थोडीशी माझ्यात जे कॉन्फिडन्स झाला तो एक स्कूलमध्ये आणि नंतर मास्टर लेवलला ज्यावेळेस मी MSc mathematics Pune विद्यापीठानं घेतलं. अप्लाइड मॅथमॅटिक्समध्ये मी दुसरा आलो रँकमध्ये आणि लगेच मला आधी वाडिया कॉलेजमध्ये, नंतर नाशिकच्या गोखले इन्स्टिट्यूटमध्ये नोकरी मिळाली. दुसऱ्या वर्षी जिल्हा मराठामध्ये सायन्स फॅकल्टी सुरू झाल्याने 1975ला मी अहमदनगरच्या न्यू आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेजमध्ये जॉईन झालो. पहिला स्टाफ मेंबर असल्याने हेड ऑफ the department होतो आणि मी 33 वर्ष नोकरी केली त्या ठिकाणी. त्या 33 वर्ष मी हेड ऑफ the डिपार्टमेंटच होतो आणि इतकं लांब मला त्या ठिकाणी गणित विभाग डेव्हलप करायचा संधी मिळाली. मधल्या काळामध्ये मी 2 मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट डायरेक्टर होतो. एक 85 ते 90 IBMRD Vikhe Patil foundation ते MBA मी प्रथम नगरमध्ये सुरू केलं. नंतर IMRRD हे आमच्या संस्थे होतं, त्या ठिकाणी मी MCM वगैरे कॉम्प्युटरचे कोर्स मॅनेजमेंटचे सुरू केले. आणि नंतर शेवटचे 4 वर्ष मी न्यू आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेजमध्ये प्राचार्य म्हणून होतो. तो काळ माझा संस्मरणीय ठरला माझ्या जीवनामध्ये, कारण मी पुढील आयुष्यात जे काही प्रयोग केले ते मी त्याची सुरुवात मी न्यू आर्ट्स कॉमर्स सायन्समध्ये केली. तर मला एक ॲडव्हान्टेज असा झाला की मी दरम्यानच्या काळामध्ये लोकशाही पद्धतीने पुणे विद्यापीठाच्या जवळजवळ सर्व प्राधिकरणावर, अधिकार मंडळावर होतो. गणित अभ्यास मंडळाचा 3 वेळा चेअरमन होतो, अध्यक्ष, सायन्स फॅकल्टीचा अधिष्ठाता होतो, मॅनेजमेंट काउन्सिलचा सदस्य होतो. त्यामुळे मला विद्यापीठ लेवलला कोणतेही उपक्रम नव्याने सुरू झाले तर तो उपक्रम मी प्राचार्य असताना लगेच त्याच वर्षी न्यू आर्ट्समध्ये करत असे. अनेक कोर्स सुरू केले, बायोटेक्नॉलॉजीपासनं मास कम्युनिकेशनपर्यंत. मास कम्युनिकेशनमध्ये अनेक मोठमोठे विद्यार्थी तयार झाले. आपल्याला काहींचं नाव आठवतं आहे, जसं सैराट पिक्चरचा ज्यांनी तयार केला तो. पण असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांनी मीडिया क्षेत्रामध्ये पुढे नाव कमवलं. मला अभिमान वाटतो की माझ्या प्रयत्नाने मी त्या ठिकाणी मास कम्युनिकेशनचा विषय सुरू केला. गणितातही आम्ही आधी 85पासूनच MSc सुरू केलं होतं. आणि आम्ही ज्यावेळेस एकदा सर्वे केला इंडियन मॅथमॅटिक्स सोसायटी कॉन्फरन्स घेताना, तर आमच्या जवळजवळ 70पर्यंत गणित विषयातले प्राध्यापक हे न्यू आर्ट्स कॉमर्स सायन्सच्या मॅथ्स डिपार्टमेंटनं पास झाले. हा एक मोठा गेन होता. तसं न्यू आर्ट्स कॉमर्समध्ये असे विशेष घटना आठवत नाही, कारण माझं सर्व धावपळ असायची. विद्यापीठात अधिकार मंडळावर काम करणे, कॉलेजचं काम करणे, नंतर प्राचार्य म्हणून सर्व कॉलेज सांभाळणे. आणि त्या काळामध्ये विद्यार्थी संख्या 10,000 क्रॉस झाली होती, तेव्हा जबाबदारीच असायची. असा मोठा प्रसंग, विशेष काही जे काही प्रसंग घडले ते सर्व आल्हाददायकच होते. असा त्रासदायक प्रकार मला कधीच घडला नाही. मुलांचे सहकार्य मिळालं आणि फॅकल्टीचं सहकार्य मिळालं. आणि त्या काळामध्ये मी जे काही प्रयोग केले ते मला पुढे कुलगुरू होताना उपयोग आले. मी जुलै 2008ला स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड या ठिकाणी कुलगुरू म्हणून मला राज्यपालाच्या आदेशानुसार जॉईन झालो आणि ते 5 वर्ष मी कारभार केला. तो माझा एक संस्मरणीय काळ आहे. त्यातले जे काम केलं आहे त्याचे बीज हे न्यू आर्ट्स कॉमर्समध्ये मी जे काय विकासात्मक दृष्टिकोन ठेवला होता आणि डेव्हलपमेंटल ॲडमिनिस्ट्रेशन हे माझ्या डोक्यात होतं, ते केल्यामुळे मला त्या ठिकाणी विकास करणं फार सोपं होतं. विद्यापीठात जवळजवळ 550 एकर जमीन होती आणि फार फक्त 300-400च मुलं होती विद्यापीठ कॅम्पसमध्ये. मी 5 वर्षे पूर्ण केल्यानंतर त्याची संख्या 4पट झाली. फॉरेनर्स विद्यार्थी 200 त्या ठिकाणी आले. संख्यात्मक वाढ झालीच, गुणात्मक पण खूप वाढ झाली. अनेक कोर्सेस सुरू केले, चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम सुरू केली, स्कूल सिस्टम त्या ठिकाणी आधीच होती. असे शैक्षणिक याच्यातले खूप उपक्रम मी विद्यापीठ कॅम्पसवर सुरू करू शकलो. पण त्यातला मला एक प्रसंग आठवतो.
मी ज्यावेळेस जुलैमध्ये गेलो आणि तिथल्या लोकांना मराठवाड्याचा बाहेरचा माणूस, पश्चिम महाराष्ट्रातला माणूस आला तर थोडंसं ते विरोध झाला सुरुवातीला आणि काही काही लोकांना वाटलं की यांना आपण सहज पिटाळून लावू शकतो. माझ्या आधीचे कुलगुरूही मध्येच सोडून गेले होते. तर एका ग्रस्ताने मला त्रास द्यायला सुरू केला आणि आपलं कॅटेगरी कार्ड ॲट्रॉसिटीचा प्रयत्न दाखवायचा प्रयत्न केला. पण मी अशा पद्धतीने त्याला हँडल केलं की तो विद्यार्थी किंवा ती व्यक्ती ॲडव्होकेट होती, नांदेड जिल्ह्याच्या नांदेड विद्यापीठाच्या चारही जिल्ह्यातून 2 वर्षाकरता हद्दपार झाली आणि त्यानंतर मला तिथे काही त्रास झाला नाही. त्याचं कारण मी असं त्याला मला त्या व्यक्तीबद्दल द्वेष नव्हता, पण मला काहीतरी विकास करायचा होता. 550 एकर जमिनीत हे विद्यापीठ वसलं आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी गोदावरी काठच्या काढून घेऊन त्या ठिकाणी विद्यापीठ वसलं आहे. तर त्या ठिकाणी मराठवाड्यातल्या ग्रॅज्युएटला, पोस्ट ग्रॅज्युएटला एक दर्जेदार शिक्षण, आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण उपलब्ध करणं हे कुलगुरूचं प्रथम काम आहे. त्याचबरोबर त्या काळामध्ये जवळजवळ 370 ॲफिलिएटेड कॉलेज होते विद्यापीठाचे, त्या ठिकाणी सुद्धा शिक्षण दर्जा वाढलाच पाहिजे. सर्व मुलांना, मराठवाड्यातल्या मुलांना या चारही जिल्ह्यातल्या दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. त्यासाठी विकास करायचा मी पहिल्या दिवसापासून मनाशी खुणगाठ बांधली होती. आणि विकास करायचा असेल तर peace is a pre condition for development. शांतता असेल तरच विकास होतो आणि we can't buy the peace, आपण शांतता विकत घेऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला कडक पावलं उचलावं लागतात आणि त्यामुळेच मी त्या विद्यार्थीविरुद्ध कडक, त्या व्यक्तीविरुद्ध कडक पाऊल उचललं. आणि त्यानंतर मला कधीही, जे मराठवाड्यात नेहमीच सांगितलं जातं की लोक त्रास देतात वगैरे, एकही दिवस त्रास झाला नाही. किंबहुना मी त्यांचाच एक भाग आहे. आजही मी तिथे गेलो तर माझं मोठ्या प्रमाणात स्वागत होतं. याचं कारण म्हणजे मी माझ्या प्रशासनामध्ये पूर्णपणे ट्रान्सपरन्सी ठेवली, पारदर्शकता होती, विकासात्मक अजेंडा कायम राबवला, कोणतीही कोणाची अडवणूक केली नाही. विशेषतः जे लोक साधारणतः खालच्या स्तरात आहेत त्यांचं काम मी प्रामुख्याने करायचो. बिल्डिंग्स बांधल्या, त्या चारही जिल्ह्यामध्ये उपकेंद्र निर्माण केली. लातूरला तर 5 मजली इमारत माझ्या काळात उभी झाली. असे खूप कामं केले आणि सतत दिवसभर पळत राहणे म्हणजे काम करत राहणे हा दृष्टिकोन ठेवल्यामुळे मला तर एक दोन प्रसंग घडतात जो आधी सांगितला त्यापेक्षा काही वाईट प्रसंग घडले नाही. मला आठवतं की त्या काळात मी इंडियन मॅथ्स सोसायटीची कॉन्फरन्स पण त्या ठिकाणी घेतली. मी एकदा नगरला घेतली होती आणि दुसरी मी तिथे घेतली. एकाच व्यक्तीने इंडियन मॅथ्स सोसायटी 2 कॉन्फरन्स घेणे हा एक पहिलाच अनुभव आहे. तिथं मी शेवटचा महिना असताना मला लखनौ विद्यापीठ, लखनौ जे 100 वर्षापूर्वी जुनं विद्यापीठ आहे आणि देशी विद्यापीठाच्या हिस्ट्रीमध्ये भारतातलं ते 14वं विद्यापीठ आहे. इतक्या जुन्या विद्यापीठाचं मला काम करण्यास संधी मिळाली. एकदा मला एका ठिकाणी गोरखपूरला उत्तर प्रदेशचे त्यावेळचे गव्हर्नर श्री जोशी साहेब, जे IPS होते, हे भेटले आणि त्या ठिकाणी आमची इंटरॅक्शन झाली. ते शोधात होते की लखनौ विद्यापीठाला कोणीतरी कुलगुरू की ज्याला अनुभव असला पाहिजे आणि मला संधी मिळाली. तर खरं म्हणजे मी 5 वर्षे कुलगुरू केलं पद गेल्यानंतर नांदेडला, त्यावेळेस माझं वय 63 होतं आणि मी गृहीत धरलं होतं आपण आता रिटायर होणार आहेत. तर मला अचानक संधी मिळाल्यामुळे मी ठरवलं, मनाशी निश्चय केला की ह्या संधीचं सुद्धा आपण सोनं केलं पाहिजे. आणि डे वनपासनं मी लखनौला गेल्यानंतर त्या ठिकाणी जुन्या विद्यापीठात अनेक प्रश्न होते, अनेक प्रश्न साचले होते. अगदी 250 लोकांचे प्रमोशन थांबले होते. त्या सर्व गोष्टी मी सुरळीत केल्या. जवळजवळ 300 फॅकल्टी त्या ठिकाणी नव्हती, मोकळ्या जागा होत्या, त्याही भरल्या. आणि त्या काय सर्व करताना विशेषतः या रिक्रुटमेंटमध्ये एकही तक्रार वर्तमानपत्रात आली नाही आणि कोर्टातही गेली नाही आणि गव्हर्नरपर्यंत पण गेली नाही, राज्यपालापर्यंत. त्यामुळे हे अत्यंत पारदर्शकपणे केल्यामुळे लोकांचं माझं प्रेम जडलं. विद्यापीठात साधारणतः विद्यार्थी, पालक, सरकार, शिक्षक हा मोठा रोल असतो आणि नॉन टीचिंग स्टाफ. पण माझा योगायोग आहे की ह्या सर्वांचं मला कॉपरेशन मिळालं. याचं कारण की त्यांच्याकडे असं त्यांचं मत झालं की निमसे सरांना लखनौमधनं काही करायचं असेल चांगलंच करायचं विद्यापीठासाठी आणि सर्वांसाठी चांगलं करायचं आहे. माझ्या मनामध्ये कोणाबद्दलही द्वेष नव्हता. त्यामुळं मला सर्व पक्षाचा, आता लखनौ विद्यापीठ हे हॉटस्पॉट आहे, त्या ठिकाणी कुलगुरू म्हणून काम करणं तितकं सोपं नव्हतं, पण माझ्या कामाच्या शैलीमुळे मला त्या ठिकाणी भरघोस पाठिंबा मिळाला आणि मी 3 वर्षाची टर्म होती, पण मी 6 महिने अधिक राहिलो. त्या काळामध्ये काही घटना घडल्या तेही मला सांगू इच्छितो मी. आणि त्या ठिकाणी मी एक मोठी बिल्डिंग CSRमध्ये बांधली, जी एकूण 1885ला आमचं तिथलं मालवीय सभागृह बांधलं होतं. त्या लेवलची तोडीची बिल्डिंग त्या कॅम्पसमध्ये माझ्या काळात CSR फंडातनं झाली, 25 कोटीची बिल्डिंग. आणि महत्त्वाचं म्हणजे शेवटी शेवटी मी त्या ठिकाणी आमचं 6 एकराचं जे लॉन टेनिस ग्राउंड होतं कुलगुरूंच्या ऑफिससमोरचं, त्या ठिकाणी मी छत्रपती शिवाजी क्रीडांगण असं नाव देऊन त्या ठिकाणी भव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला आणि त्यालासुद्धा लखनौकरांनी पूर्ण पाठिंबा दिला. मी महाराष्ट्रीयन आणि शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करतोय असं कोणाच्याही मनामध्ये किल्मिष आलं नाही, हे माझ्या कार्याची एक प्रकारे पावतीच होती. त्यात काही प्रसंग सांगतो.
कारण त्या ठिकाणी अनेक मुलं IPS IASसाठी लखनौ विद्यापीठात खूप व्हायचे आणि मी त्यांना फ्रीडम द्यायचो. आज सर्व कामाची शैलीच माझी अशी होती की टोटली डिसेंट्रलायझेशन, त्या त्या विभागात लोकांनीच आपले निर्णय घ्यायचे. आणि कुलगुरू तिकडे कुलपती म्हणतात, कुलपतीचा रोल त्यावेळेस होतो की काही प्रॉब्लेम असेल तर, अन्यथा आपापल्या लेवलला सुरळीत कारभार झाला पाहिजे. विद्यार्थी संघटना जे लखनौ विद्यापीठ फेमस होतं विद्यार्थी संघटना आणि टीचर संघटनेसाठी, त्यांनी मला काडीमात्रसुद्धा त्रास दिला नाही. माझे सर्व 3.5 वर्षे सुरळीत झाले. फक्त एक दोन प्रसंग आठवतात. त्या ठिकाणी कॅम्पसवर 18 हॉस्टेल आहेत आणि 18 हॉस्टेलमधून मिळून जवळ 30 ते 35 हजार विद्यार्थी कॅम्पसवर शिकत असतात. एका कॅम्पसवर इतके विद्यार्थी असले, दोन कॅम्पस इथं मध्ये अंतर आहे, तर काहीतरी प्रॉब्लेम निर्माण होतात. तर हॉस्टेलवर जे क्लब चालायची, मेस चालायची, त्या मेसमध्ये कधी कधी गुंड मुलं बाहेरचे जे नॉन क्रिमिनल्स आहेत ते यायचे. मुलं जरा घाबरायचे त्यांना आणि सुरुवातीला एक दिवस दोन दिवस जेवण द्यायचे. पण एक गुंड असा निघाला की तो कायम त्या ठिकाणी यायला लागला, मेसमध्ये त्रास द्यायला लागला. ती कोऑपरेटिव्ह बेसिसवर मेस चालत असल्यामुळे एक दोन मुलांनी विरोध केला. तो नंतर त्या ठिकाणीच रूममध्ये जबरदस्तीने कोणाकडे तरी मुक्काम करायचा आणि सकाळी निघून जायचा. जेव्हा पोलिसाचं प्रेशर वाढायचं तेव्हा तो लपायचं त्या ठिकाणी येऊन. एक मुलाने विरोध केल्यामुळे त्याच्या पायाला न लागेल अशा पद्धतीने फायर केलं. माझ्या आधी लखनौ विद्यापीठामध्ये दरवर्षी एखादा तरी मर्डर व्हायचा अशी त्या विद्यापीठाची हिस्ट्री होती. पण ते फायर झाल्यानंतर मला ते आश्चर्य वाटलं. मी त्यावेळेला तिथे नव्हतो, मी दिल्लीला होतो. मला हे काहीच कळालं नाही. विमानतळावर आल्यानंतर माझ्या ड्रायव्हरने सांगितले की सर, विद्यापीठात काहीतरी गडबड झाली. त्याला काही माहीत नव्हतं डिटेल. मी विद्यापीठाच्या गेटवर गेलो तर गेट लॉक केलेलं आतून विद्यार्थ्यांनी आणि बाहेर हे पोलीस, 400-500 पोलीस. कारण लखनौत काही घडलं तर UP सरकार फार सेन्सिटिव्ह असायचं, कारण त्याचा एकदम मोठा 30-40 हजार विद्यार्थी आणि त्याचं लोन सगळे UPभर पसरतात, उत्तर प्रदेशभर पसरतात. ह्या भावनेने तिथे पोलीस बंदोबस्त लगेच वाढवतात आणि आतून मुलं घोषणा देतात, बाहेरून पोलीस आणि गेट काय उघडेना. तर मला प्रश्न कळेना. तर मी पोलीस अधिकारी जे कमिशनर लेवलचे त्यांना विचारलं काय आहे, ते म्हणले असं असं आहे, मुलांचं आंदोलन आहे आणि आम्हाला काही मुलांना अटक करायची. मी म्हणलं मला आत जाऊ दे, मी या विद्यापीठाचा कुलपती आहे आणि मला आत जाऊ दे, मी पाहतो काय. तर मी माझ्यापुरतं त्यांनी मुलांनी मला आत येऊ दिलं आणि परत त्यांनी आतून बंद केलं. आणि मी त्या मुलांकडे बोलायला जात असताना एका मुलाने दगड फेकला, तो तो पोलिसाच्या दिशेने फेकत होता, पण तो माझ्याजवळ येऊन पडला आणि काही पत्रकारांनी त्याचा फोटो काढला आणि दुसऱ्या दिवशी पेपरला बातमी दिली की कुलगुरूंनी आपला जीव धोक्यात घालून, सर्वच पेपरला, हिंदी सर्व पेपरला, इंग्लिश पेपरला बातमी आली की आपला जीव धोक्यात घालून मुलांच्या समोर गेले. खरं म्हणजे मी ते दगडफेक होईल, अशी मला भीती नव्हतीच. आणि त्या मुलांनाही तो पोलिसांनी दिशेने फेकला होता, पण मी मध्ये आल्यानंतर तो माझ्या पायाजवळ पडला आणि पेपरने खूप रंजक पद्धतीने ते लिहिलं आणि असा कुलपती की ज्या स्वतः जीव धोक्यात घालून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. मुलांची मागणी साधी होती, आधी त्या गुंडाला पकडा, नंतर आमच्या हॉस्टेलची चौकशी करा. म्हणलं हे तुम्ही सांगितलं नाही का पोलिसांना? त्यांनी पोलीस काही ऐकून घ्यायलाच तयार नाहीत. मग मी ते पोलिसाचा जो उच्च अधिकारी त्यांना सांगितलं की मुलांची काहीच मागणी नाही, तुम्ही जो गुंड पकडा. त्या गुंडाला नंतर पोलिसांनी असून दिलं का मी 4 दिवसात त्याला पकडतो. मुलं माघारी गेले आणि हॉस्टेलमध्ये शांतता निर्माण झाली. तो एक प्रसंग क्षोभकारक होता, कारण ते पेटलं असतं तर कदाचित पूर्ण उत्तर प्रदेशमध्ये ते आंदोलन वाढलं असतं. दुसरा एक असाच प्रसंग घडला की आमच्या कैलास हॉस्टेल, मुलींचं हॉस्टेल फेमस आहे, फार 70-80 वर्षाची परंपरा आहे आणि मोठं हॉस्टेल आहे. त्या ठिकाणी रेक्टरचा बंगला आहे. त्या ठिकाणी आमच्या एका मॅडमला, नाव सांगत नाही, संकेत शेजारच्या, त्यांना वार्डन केलं होतं. त्यांचा भाऊ जरा अपप्रवृत्तीचा होता असं लोकांचं म्हणणं होतं आणि त्यांचं काहीतरी एका प्रसंगाहून त्या ठिकाणी त्यांच्यावर आक्षेप आले. पेपरमध्ये दररोज रकानेच रकाने त्यांच्या विरुद्ध भरून आले. माझ्या विरुद्ध काही नव्हतं, म्हणून मी त्यांना सांगितलं की तुम्ही राजीनामा द्या. पण त्यांनी प्रेस्टीज पॉईंट केला आणि त्यांचे भाऊ वडील रिटायर्ड इन्स्पेक्टर होते, सगळे ते हॉस्टेलमध्ये राहायला लागले आणि राजीनामा काही द्यायला त्या बाई तयार नव्हत्या. सगळी मीडिया आली. त्या रोडला जवळजवळ आपला जो विद्यापीठ रोड आहे, लखनौ विद्यापीठ रोड जो आहे, त्या रोडला सगळ्याचं कॉन्क्रीट स्वरूप आलं. बाहेर 300-400 पोलीस, तिथे हे असे PSC म्हणतात त्याला, प्रोव्हिन्शियल आर्म कॉन्स्टेबलरी, आणि आत ते फॅमिली आणि मुली आत 200-250 मुली हॉस्टेलमध्ये राहणार आहे. युद्धाचं स्वरूप आलं. मला एक दोनदा राज्यपाल, तेव्हाच रामनाईक राज्यपाल होते, त्यांनी विचारलं, सर तुम्हाला काय मदत पाहिजे का काय? म्हणलं मला मदत नको आहे, हा गैरसमजातून प्रश्न निर्माण झालेला आहे. मी संध्याकाळच्या वेळेस 5च्या दरम्यान पॅन्ट शर्ट आणि जॅकेट घालून निघालो. सगळे मीडिया मी कसा चाललो आहे, तिथपासून काय करतो आज जाऊन, हे फोटो काढत बसले आणि ते टीव्हीवर पण आलं आणि दुसऱ्या दिवशी पेपरला पण सर्व बातमी आली. आणि मी आत गेलो तो त्यांचे फॅमिली मेंबर्स, एकाच्या हातात रायफल पण होती, ती आत येऊ देत नव्हते पोलिसांना. मी सांगितलं की हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे, प्रेस्टीज पॉईंट का करता? मी आत गेलो, त्या बाईंची समजूत काढली. त्यांनी फक्त सांगितलं की सर मी तुमचा आदेश माना, मी नोकर आहे तुमचे, आदेश मानते, पण माझा हा इन्सल्ट वाटतो. म्हणलं इन्सल्ट वाटायचं काय कारण आहे, तुम्ही अशा वेळेस घरी जा की कोणालाच काही कळणार नाही. आणि त्यांनी कबूल केलं. मी पहाटे 4 वाजता वॉर्डनचा बंगला खाली करून घरी जाते.
सांगण्याचा हेतू असा आहे की अशा वेळेस घाबरून न जाता फक्त पोलिसावर जर अवलंबून राहिला असतो तर कोणताही प्रसंग घडला असता. त्याच वेळेस दगडफेक सुरू झाली होती. अनेक विद्यापीठात माझ्या काळामध्ये कधी दगडफेक नव्हता, त्या कारणानं व्हायला सुरुवात झाली होती. परंतु मी माझ्या मनावर आणि माझ्या कर्तव्यावर विश्वास ठेवला आणि समोरचेही माणसं आहेत, त्यांचा गैरसमज झाला आहे, प्रत्येकाला इगो असतो, त्यांचा इगो दुखावला गेल्यामुळे त्यांनी पोलिसांना चॅलेंज केलं, म्हणून मी तो प्रश्न शांततेने सोडला. असे अनेक प्रसंग सांगता येतील. मी इंडियन सायन्स काँग्रेसचा अध्यक्ष असतानाही मुंबईला 3 जानेवारी 2015ला मी इंडियन सायन्स काँग्रेसचा अध्यक्ष असताना मोदी साहेब आले त्या ठिकाणी, ते प्राईम मिनिस्टर, कारण सायन्स काँग्रेसचं उद्घाटन हे प्राईम मिनिस्टर करतात. आणि त्या ठिकाणी अनेक वेळा ती एवढी 17,000 डेलिगेट्सची कॉन्फरन्स की ज्या ठिकाणी जवळजवळ 800 परदेशी डेलिगेट्स होते, ते हँडल करतानाही अनेक प्रसंग आले. परंतु जर तुम्ही मनाचं धैर्य कायम ठेवलं, तुमचे हेतू काही नसतील आणि पारदर्शकता असेल तुमच्या याच्यामध्ये अप्रोचमध्ये, तुम्हाला वाटतं की किती मोठा प्रसंग असेल तर त्यातून तुम्ही सहजपणे बाहेर पडू शकता. रिटायरमेंटनंतर मी एक आपल्या नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या आग्रहावरून मी एक वर्ष तिकडे काम केलं डायरेक्टर जनरल म्हणून. पण माझा कल हा शेतीकडे असल्याने मी शेती करायला सुरुवात केली. आणि शेती करताना माझा हेतू हा होता, काही शेती उत्पन्न मिळत नाही आपल्या सर्वांना माहिती आहे. एक उत्पन्न होतं की आपल्याकडे जे सरप्लस थोडेफार 44 वर्ष नोकरी केल्यानंतर उगाच कुठेतरी पुण्यात जाऊन फ्लॅट घेऊन राहण्यापेक्षा आपल्या वडिलोपार्जित जी शेती आहे त्यात जर गुंतवणूक केली, ती आधुनिक केली तर आपल्यालाही आनंद होईल आणि त्याचबरोबर इतरांनाही आपण रोल मॉडेल म्हणून राहू. मी गेल्या 7-8 वर्षामध्ये शेती ह्या पद्धतीने विकसित केली आहे की आज ती नफ्यात यायला लागली आहे आणि एक लोक एका चांगला शेतकरी म्हणून माझ्याकडे पाहायला लागले. मला शेती करायची नव्हती. त्या ठिकाणी आता 3 फॅमिली, 3 कुटुंब राहतात, 3 कुटुंबाचाही उदरनिर्वाह होतो माझ्या शेतीवर आणि एक आनंद मिळतो की आपण ज्या ठिकाणी लहानपणी शेतीत काम केलं ती शेती आपण अधिक फळाफुलाने एकदम फुलवली, तो एक भाग आहे. हे करत असताना भविष्यामध्ये मला माझे काही कामं उरलेत आयुष्यामध्ये ते मला पूर्ण करायचे. नंबर 1, मी गणिताचा संशोधक म्हणून जवळ 16 मुलांना PhD माझ्या मार्गदर्शनाखाली मिळाली. त्यात कुलगुरू असताना 6 आणि त्याआधी 10, असे 16 मुलं, त्यात 7 फॉरेनर्स आहेत. आणि हे करत असताना, संशोधन करत असताना अनेकदा बरेच विषय माझ्या डोक्यात आले, एक घन प्रश्न येतात गणितातले, पण त्या काळामध्ये प्रशासकीय काम आणि इतर धावपळ असताना मला वेळ देता आला नाही. आता माझ्याकडे वेळ आहे. माझा असा प्रयत्न आहे की त्यातले काही प्रश्न टॅकल करायचे आणि सहज एखादा मोठा प्रश्न सुटला तर आपल्याला त्या गणितामधनेही काहीतरी जाता जाता विकास काहीतरी नाव कमवता येईल, तो एक भाग आहे. त्याचबरोबर मी मधल्या काळामध्ये मराठा आरक्षण संदर्भात मोठं आंदोलन झाल्यानंतर त्यावेळेच्या फडणवीस सरकारने माझी राज्य मागासवर्ग आयोगावर नेमणूक केली होती. आम्ही रिपोर्ट दिला, तो सर्व इतिहास सर्वांना माहिती आहे. त्यानिमित्ताने माझा आरक्षण प्रश्नाचा सखोलपणे अभ्यास झाला. माझा असा विचार आहे की एक आपण भविष्यात लवकरच एक आरक्षण हवे की नको ह्या मुद्द्यावर एखादी छोटी पुस्तिका पब्लिश करायचे. म्हणजे घटनात्मक तरतुदी काय आहेत, लोकांची डिमांड काय आहे, आरक्षण हे जे मागे राहिले त्यांना पुढे आणण्यासाठी साधन आहे, इन्स्ट्रुमेंट. परंतु जर ते एक हक्क होत असेल किंवा त्यामुळे जर समाज दुभागला जात असेल तर आपल्याला तिचा नव्याने विचार करायला लागेल. ह्या पद्धतीने मी ते पुस्तक लिहिणार आहे. इतरही काही गोष्टी मला करायच्यात शेतीमध्येच चौथे चालूच आहेत. माझे कर्म तिथले जे वाटेकरी आहेत ते चांगल्या पद्धतीने शेती करतात. इतरही मी खूप फिरलो जगात, जवळजवळ मी 20 वेळा परदेशात शैक्षणिक कामासाठी दौरे केले. सायन्स काँग्रेसच्या निमित्ताने भारतही मी पूर्णपणे पाहिलं आहे. तरी अजून थोडे फिरण्याची इच्छा आहे. विशेषतः आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया खंडात जायचं आहे, चायनामध्ये जायची इच्छा आहे. हे आफ्रिका प्रोजेक्ट मला पूर्ण करायचे आहेत. सुदैवाने अजूनही मला प्रकृती साथ देते. माझं मिसेस जे सुलभा निमसे यांचा मला कायम पाठिंबा असतो. मी घरी कधीच लक्ष देत नाही. अगदी 44 वर्ष नोकरी करताना आपला पगार किती आहे आणि पगार कसा खर्च जातो मी याच्याकडे कधीच लक्ष दिलं नाही. 2 वेळाचं जेवण मिळालं तरी I am happy. मिसेसने सर्व काम सांभाळल्यामुळे मी हे सर्व करू शकलो. त्यामुळे तिचा हा माझ्या कर्तृत्वात किंवा माझे जे अचिव्हमेंट आहेत तर मिसेसचा खूप मोठा वाटा आहे. हे करत असताना मी विद्यार्थ्यांना एकच संदेश देऊ इच्छितो की तुम्ही ध्येय हे फार मोठे ठेवा. असं म्हणतात इंग्रजीत, not failure but low aim is crime. तुम्ही ध्येय मोठे ठेवा, वाटलं ते रिवाईज करा काळानुसार, आणि परंतु मोठं काहीतरी छोटे डोक्यापुढे विचार ठेवायचे आणि त्या ठिकाणी आपण रमायचं असं करू नका. दुसरं म्हणजे तुमच्या वागण्यामध्ये आणि कार्यशैलीमध्ये पूर्णपणे पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा पाहिजे. Honesty is the best policy. तुम्ही जर प्रामाणिक असाल तर पैशावाचून तुमचं कधीच अडवू शकत नाही. आणि तुमची काम करायची तयारी असेल, कोणतंही काम मनापासून आवडीने जर केलं, थोडं श्रम पडलं तरी चालेल, पण त्यातली गंमत, कामातली गंमत कमी होऊ न देता ते आवडीने केलं तर निश्चितपणे जगामध्ये तुमच्या कामाची नोंद घेणारे खूप लोक असतात आणि तुम्हाला न कळत अनेक अननोन ठिकाणाहून तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतो आणि तुम्ही पुढे जाऊ शकता.
पैशा वाचून किंवा मदती वाचून कोणाचंच अडत नाही आहे आजच्या काळामध्ये. फक्त तुमचा प्रयत्न हा प्रामाणिक दिसला पाहिजे. तुम्हाला जी कष्ट करायला तयारी आहे आणि तुमच्यामध्ये गुणवत्ता आहे हे एकदा जगाला कळलं तर लोक मदत करायला लोक आपोआपच पुढे येतात. हा मला मुलांना संदेश द्यायचा आहे. तुम्ही तुमच्या अप्रोचमध्ये जगात काय चाललंय, बेकारीचे का निगेटिव्ह थिंकिंग खूप असतं, त्यापासून तुम्ही दूर राहा आणि सतत सकारात्मक विचार करा आणि आपण आयुष्यात काहीतरी येस I can हे मनात ठेवून आयुष्यात काहीतरी मोठं व्हायचा प्रयत्न करा. असं जर अप्रोच असेल तर निश्चित तुम्ही आयुष्यामध्ये मोठा व्हाल. नमस्कार, धन्यवाद.